अनेक जण असू शकतात मी माझ्या बरोबर चार लोक इच्छुक होते पण शेवटी एकाला कोणाला तरी संधी द्यावी लागते म्हणून स्वरूपात मी तो चेहरा असू शकतो नाही असं होत शेवटी लक्षात घ्या ही लोकशाहीची प्रक्रिया आहे आमचा पक्ष हा एकमेव पक्ष आहे की ज्याच्यामध्ये लोकशाहीची प्रक्रिया पार पाडली जाते इच्छुक तर अनेक जण असू शकतात मी माझ्याबरोबर आधी चार लोक इच्छुक होते शेवटी ते सगळेच पात्र होते पण शेवटी एकाला कोणाला तरी संधी द्यावी लागते म्हणून प्रातिधिक स्वरूपात मी तो चेहरा असू शकतो पण याचा अर्थ असा होत नाही आमच्यामध्ये असे प्रसंग कधीच आमच्यामध्ये येत नाहीत की एकाला दिलं म्हणून दुसरं काही नाराज होणं किंवा काय असे मागचा इतिहास बघा या शहराचा ज्यावेळेला अनिलराव शिरोळे या शहराचे खासदार होते अनिलरावांच्या ऐवजी बापट साहेबांना तिकीट गेलं दिलं गेलं तर त्या ठिकाणी होते हीच परंपरा भारतीय जनता पार्टीची आहे त्यामुळे मी असेल जगदीशजी असतील आमचे संजय नाना असतील आमच्या अनेक काही उमेदवार इच्छुक म्हणून त्यांना हवं हो होतं मला असं वाटतं हा परिवार आहे आमचा आज आत्ता जस्ट यादी डिक्लेअर झाली आणि आम्ही इथेच बसलो होतो असं काही ठरवून कुठे निरोप दिलेला नाही की आपण सगळेजण जमतोय म्हणून आम्ही ॲक्च्युली आम्ही जण आमच्या अध्यक्ष या ठिकाणी आहेत आमचे राजेजी आहेत घाटेजी आहेत बिळकरजी आम्ही सगळेच आमचे महामंत्री आम्ही या शहरातल्या निवडणुकीची तयारी आम्ही म्हणून काही ना काही कामामध्ये दिवसभर महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका